Hello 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 hello.
सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. विश्वाचा विधाता श्री गणराया, रंगदेवता नटेश्वर, विद्येची देवता सरस्वती माता आणि माझ्या चिचोंडे गावची
ग्रामदेवता काळभैरव कुळस्वामिनी महालक्ष्मी अशा चरणी प्रथम नमन करतो. महाराष्ट्राच्या दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना शाहिरी मानाचा मुजरा. मन जन्मास घातले, मत जन्मास घातले त्या माझ्या श्रेष्ठ मायापिताच्या चरणी आणि मला ज्ञानामृत पाजलं असं माझ्या गुरुवाराच्या चरणी साष्टांग दंडवत. रंगदेवता आई माझी रसिका तुम्हीच माझे मायबाप. रंगदेवता आई माझी रसिका तुम्हीच माझे मायबाप.
चूक भूल क्षमा असावी करावी मला माफ, चूक भूल क्षमा असावी करावी मला माफ. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक कुणबी समाज संघ शाखा तालुका म्हसळे संलग्न युवक मंडळ, महिला मंडळ, क्रीडा समिती आयोजित युवक मंडळ shaktitura चा हा आजचा जंगी सामना आणि या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उत्तम प्रकारे असा प्रतिसाद दिला त्याबद्दल प्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि माझ्या रसिकांचं आभार मानतो. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर खास मुंबई मंडळाचे अध्यक्ष महेंद्र टिंगरे साहेब, तसेच ग्रामीण अध्यक्ष माधव पाटील साहेब या ठिकाणी आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच लहूजी तुरे साहेब, असे सगळं मंडळकर साहेब, या ठिकाणी बरेच मंडळी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी सगळ्यांची नावं या ठिकाणी आपण जसा कार्यक्रम पुढे जाईल तसा घेऊ, कारण आपल्याला या ठिकाणी खूप वेळ होत आहे. तसेच या ठिकाणी काही शाहीर मंडळी आले, शक्तिवाले भालचंद्र दामाबुवा, रायगड जिल्हा सांस्कृतिक कला मंडळाचे सचिव नंदी भोईनकर, आज खास संगमेश्वरावरून खास या ठिकाणी एक उद्योजक शाहीर विजय कोवळेकर, एक धडाडणारी तोफ आहे आवाजाची, आज या ठिकाणी खास करून माऊली या ठिकाणी गावावरून आले. मी धन्यवाद देतो माऊली तुम्हाला. या ठिकाणी शाहीर योगेश कातकर, आमच्या ढोलकीपटू अक्षय नावले आहेत या गर्दीत, रवींद्र मटकर साहेब त्यांचं आगमन होईल. आणि ज्यांची ओळख आहे श्री गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, ही जी की क्लिप आता व्हायरल झाले आणि काजळ त्यांनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली असे या गाण्याचे गायक शाहीर प्रकाश पाजणे माझा गुरु समान आज या ठिकाणी मला साथ देत आहे.
तसेच आज जो आमच्या या मुलांना जो ड्रेस आम्ही दिला आहे त्या आमचे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे प्रकाश गोसावी बुवा, त्यांचे शिष्य अमोल साहेब, पत्रकार उदय दंदळे साहेब, अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी आले. तसेच हा कार्यक्रम करत असताना बंधूंनो, या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन आयोजन कशा पद्धतीने करावं त्यासाठी आम्हाला लाभलेले एक उत्तम चिपळूण तालुक्यातील आमचे मित्रबंधू पत्रकार दीपक कारकर यांचं मोलाचं सहकार्य नेहमीच लाभतं आणि आजच्या कार्यक्रमात देखील हाऊसफुल करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतले, म्हणून जोरदार एकदा दीपक बंधूंसाठी टाळ्या होऊ द्या. तसेच आमचे मित्र अशोक नार्वेकर मामा या ठिकाणी आले. माझ्या मैत्री जीव भावाचे ग्रुप, पूर्ण ग्रुप आहे या ठिकाणी. आज ते माझ्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. दिनेश नावले असतील, मकरंद डावळ, रुपेश डिंगणकर, राकेश गोताड, रितेश केरटकर, भावेश आगरे, ऋषिकेश डिंगणकर, अभिषेक गोताड अशी आमची सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. आणि माझ्या चितोंडे गावचे एक अध्यक्ष विलास पाटील साहेब, तसेच आज या मला कार्यक्रमाला संगीत देत आहेत आमचे पायकोळी बंधू, ज्यांच्यामुळे मी घडलो असे आमचे ढोलकीपट्टू रवींद्र पायकोळी, त्यांचे चिरंजीव ऋतिक पायकोळी, आमचे मिलिंद पायकोळी, आप्पा पायकोळी आणि ऑक्टोपॅडला आमचे रुपेश शेळात आज या ठिकाणी मला साथ देत आहेत. या ठिकाणी मंडळी नावं बरीच आहेत, पण मी नावं जसा आपला कार्यक्रम पुढे जाईल आपण पुढे पुढे घेऊ. तसेच मला माझा आधारस्तंभ या मुंबई ठिकाणी मला प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे माझे सहकारी मित्रबंधू अनिलजी काप साहेब यांनी देखील शाहीर मुळात मुजरा करतो. आणि मी आपल्या या तसेच आमचे प्रतिस्पर्धी शाहीर एक उत्तम MPSC pass झालेले, एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी उंच भरारी घेतले असे आजच्या आपले प्रतिस्पर्धी शाहीर आहेत विकासजी लांबोरे. खरोखरच मंडळी आज या मोसममध्ये एका महिन्यात त्यांनी जवळजवळ 7 ते 8 कार्यक्रम या ठिकाणी मुंबई ठिकाणी केलेले आहेत. आणि ही माऊली आज त्यांना एवढे या कलेमध्ये त्यांचं उच्च पद आहे. आज त्या शैक्षणिक क्षेत्रामधून असून देखील या कलेला ते बहुमान देत आहेत आणि ही कला टिकवत आहेत, म्हणून त्यांना देखील माझा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. मी विनंती करतोय बुवांना की बुवा आपला पास, प्रमाणपत्र आणि प्रश्नपत्र या ठिकाणी घेऊन यायचे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। की तिरंगी झेंडा हा, की तिरंगी झेंडा हा भारत देशाची शान आहे, म्हणूनच भारतीय असल्याचा मला अभिमान आहे. भगवा झेंडा हिंदुत्वाची शान आहे, म्हणून हिंदू असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. सर्व गुण संपन्न असा हा आपला तालुका म्हसळा, अहो सर्व गुण संपन्न असा हा आपला तालुका म्हसळा. जो प्रेमाने हसला तो हृदयात बसला, बंधुभावाने नांदतो इथे, भेदभावना कसला, असा लाखात एक आहे आपला तालुका म्हसळा. अहो कुणब्याची लेकरं आम्ही, समाज आमचा श्वास आहे, समाजाची व्हावी उन्नती हाच आमचा ध्यास आहे. काळानुसार आता बदलावी घडी, हीच आमची आस आहे. घडवू आदर्श समाज हीच एकजुटीची कास आहे. बघा काय म्हणतोय त्या ठिकाणी, आपण आजीवन सभासदाचे फॉर्म त्या ठिकाणी वाटप करतोय, आजीवन सभासद व्हा सगळ्यांना सांगतोय. म्हणून टिंगरे साहेब खास या आजीवन सभासदासाठी मी कसं आपल्या बांधवांना निमंत्रण देतो बघा. या माझ्या समाज बांधवानो, या माझ्या समाज बांधवानो, समाजाची ध्येय धोरणे जाणून घ्या. या माझ्या समाज बांधवानो, समाजाची ध्येय धोरणे जाणून घ्या. आजीव सभासदाचे फॉर्म तुम्ही मागून घ्या. दोन फोटो, शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही आणून द्या. आणि कुणबी समाजाचे आजीवन सभासद तुम्ही बनवून घ्या. उदयास आलं, उदयास आलं कुणबी वंशातुनी, उदयास आलं कुणबी वंशातुनी, घडविल्या समाजाने राहिलो आज ऋणी, घडविल्या समाजाने राहिलो आज ऋणी. उदयास आलं कुणबी वंशातुनी, उदयास आलं कुणबी वंशातुनी, घडविल्या समाजाने राहिलो आज ऋणी, घडविल्या समाजाने राहिलो आज ऋणी.
घडविया समाधानी राहिलो आज ऋणी, घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी.
उदयास आलो कुणबी वंशातुनी, उदयास आलो कुणबी वंशातुनी.
घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी, घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी.
समाजाने मजवरती लाविली ही माया, समाजसेवेसाठी माझी अर्पिण ही काया.
समाजसेवेसाठी माझी अर्पिण ही काया, समाजसेवेसाठी माझी अर्पिण ही काया.
संघटित झालो आज, संघटित झालो आज विकास कराया, स्वाभिमान वाटे समाजाचे गुण गाया.
स्वाभिमान वाटे समाजाचे गुण गाया, स्वाभिमान वाटे समाजाचे गुण गाया.
आशीर्वाद देण्या तुम्ही आले रणी, आशीर्वाद देण्या तुम्ही आले रणी.
घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी, घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी.
हाक तुम्हा देता तुम्ही साथ मला द्यावी, माझ्या या कलेला तुमची दादही मिळावी.
माझ्या या कलेला तुमची दादही मिळावी, माझ्या या कलेला तुमची दादही मिळावी.
हो तुमच्या आशीर्वादाने प्रगती व्हावी, चूक भूल माझी तुम्ही पदरात घ्यावी.
चूक भूल माझी तुम्ही पदरात घ्यावी, चूक भूल माझी तुम्ही पदरात घ्यावी.
समाजसेवा घडो इच्छा माझ्या मनी, समाजसेवा घडो इच्छा माझ्या मनी.
घडविली या समाजाने राहिलो आज ऋणी, घडविली या समाजाने राहिलो.
आदरुनी.
गुरु विजयांचे माझा सदैव ही साथ, दुर्वास दादांचा आहे शिरावर हात.
दुर्वास दादांचा आहे शिरावर हात, दुर्वास दादांचा आहे शिरावर हात.
हो पाय कोळी बंधू देती संगीताची साथ, तुमचं आमचं देव भक्ताच नाथ.
तुमचं आमचं देव भक्ताच नाथ, तुमचं आमचं देव भक्ताच नाथ.
प्रकाश उमेश, प्रकाश उमेश बंधू प्रेमाची लेखणी, प्रकाश उमेश बंधू प्रेमाची लेखणी, घडविली समाधानी.
राहिलो आदरुनी, घडविले समाधानी राहिलो आदरुनी.
उदयास आला गुणवी वंशातुनी, उदयास आला गुणवी वंशातुनी,
घडविले समाधानी राहिलो आदरुनी, घडविले समाधानी राहिलो आदरुनी, घडविले समाधानी राहिलो.